कल्याण पूर्व तसेच कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघातून डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना मताधिक्य मिळवून देण्यासाठी भाजपा आमदार किसन कथोरे प्रचार मैदानात. कल्याण लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना अधिकाधिक मताधिक्य मिळवून देण्यासाठी मुरबाड विधानसभा मतदारसंघाचे भाजपा आमदार किसन कथोरे यांनी शनिवारी कल्याण ग्रामीण तसेच कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघात धावता दौरा करून खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनाच मतदान करण्याचं आवाहन मतदात्यांना केलंय. एकेकाळी कल्याण ग्रामीण तसेच कल्याण पूर्वेतील बहुतांश भाग हा अंबरनाथ विधानसभा मतदारसंघात होता. त्यावेळी या परिसरातील जनतेत किसन कथोरे यांचे विषयी असलेले आदराची भावना आजही कायम आहे. याच भागात किसन कथोरे यांना मानणारा मतदार आहे. यामुळे कल्याण पूर्व शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्याबरोबर भाजपा आमदार किसन कथोरे यांनी कल्याण पूर्व विधानसभा निरीक्षक आणि बदलापूर शहर प्रमुख वामन म्हात्रे यांच्यासह कल्याण ग्रामीण तसेच कल्याण पूर्वेत आपल्या कार्यकर्त्यांसह धावता दौरा करून कार्यकर्त्यांशी संवाद साधत प्रचार कार्याचा आढावा घेतला. त्यानंतर काही नागरिकांच्या भेटीगाठी घेऊन खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना प्रचंड मताधिक्याने निवडून देण्याचं आवाहन केलं. या समयी कल्याण ग्रामीण तसेच कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघातील सेना भाजप कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.